नमस्कार सर्वांना, आषाढी एकादशी निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज कसं एकादशीला सर्व उपवास पकडतात आणि आज आपण आपल्या मांजरांना देखील आज उपवास पकडायला लावू. आम्ही तर पकडतोच, आज आपण आपल्या मांजरांना नॉनव्हेज नाही देऊ. बघूया, आपण साबुदाण्याचे वडे केलेत ना, मी यांना थोडं थोडं देतो, थोड्या वेळाने जास्त देईल. आज यांना पण उपवास पकडायला लावीन. हे बघा इथं आहेत, घे रे तुला पण घे, घे तू घेतो मँगो, घे खा, आजच भेटेल खायला. मगाशी पण खाले त्यांनी भावासोबत, आता मी देतोय, ते मी खाता तर मी देतो यांना. हे बघा मस्त आवडीने खातात, सर्व खातात, जे आपण खातो ना ते ते खातात. घे नबी, तू खाते, घे. बघा मस्त आवडीने खातात इथे. बघा बाहेर पण बसली ती. सर्व खातात, बटाटे वगैरे त्याच्यामध्ये कसे साबुदाणामध्ये बटाटे आहेत ना, त्याच्यामुळे ते खातात. घे. हे बघा तो बटाटा त्याला तिला किती आवडीने खातो. बाकी तिथे आहेत, तिचा पिल्लू येतो छोटा न, बाकी तिकडे आतमध्ये आहेत अर्धे, ती बाहेर आहे. अजून देऊ? हा बघा याला देतो परत मी. घे. त्या गेला तिथं बसायला चट्टीवरती. हे बघा आपल्या माऊ किती शांत आहे. ते बघा याला अजून पाहिजे वाटतं. घे घे, तो मागतो, घे पकड पकड ना, वर नको येऊ, वर नको येऊ, इथंच पकड. घे घे तू पकड, ए घे रोनाल्डो. हा बघा हा भरपूर खातो तो, काजू बदाम त्याला सर्व लागतं इथे. बघा आपले माऊ असं सर्व काही खात असतात, आपल्याला टेन्शन नाही, काही पण द्या त्यांचं पोट भरून जातो. सवय लावली आहे तशी आपण पहिल्यापासून त्यांना. रोज नॉनव्हेज पाहिजे असं नाही, पण देतो मी नॉनव्हेज त्यांना देतोच असतो. <clears throat> नाही तर आपल्या पेट्यागिरी वगैरे असतात आपल्याकडे, कॅट फूड वगैरे असतोच आहे. पण आज आपण बघू, पहिल्यांदा ट्राय करूया, त्यांना नॉनव्हेज द्यायचं नाही आज. हे बघा इथं आला बघा रोनाल्डो. ती बघा तिकडनं बघते, <clears throat> ती बघा तिकडनं बघते, हा बा इकडनं बघतो. चोरी चोरी चुपके चुपके. बघा हे बघा कसं एकामेकाला बघतात बघा. इथे कुठे गेली ती बघा.
चला तर सर्वांनी व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा, सबस्क्राईब करा. जो कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हा बघा इथं बसलाय मँगो. Bye bye.